नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो मित्रांनो महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो आज तारीख आहे 16 एप्रिल. दररोज सकाळी 6:30 वाजता आपण सर्व स्पर्धा परीक्षा उपयुक्त चालू घडामोडी पाहतो. मित्रांनो दररोज 20 प्रश्न, प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आणि ताकदीचा असतो. सर्वप्रथम गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभप्रभात मित्रांनो. आपण पाहतो आजचा दिवस, आज 16 एप्रिल जर पाहायला गेलं जागतिक ध्वनी दिवस म्हणून आपण साजरा करतो. काय? जागतिक ध्वनी दिवस म्हणून आपण साजरा करतो. लक्षात ठेवा, जागतिक ध्वनी दिवस लक्षात ठेवा. ठीक आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, आज मी घेतलेलं नाहीये म्हणून इथं मी क्लिअर करतोय, जागतिक ध्वनी दिन. ठीक आहे, कालचा प्रश्न होता भारताने सर्वाधिक साखर निर्यात कोणत्या देशाला केली आहे? तर कालचं उत्तर होतं सोमालिया देशाला केलेली आहे. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न पाहतोय मित्रांनो, सार्वजनिक क्षेत्रातील समस्या सोडवण्यासाठी अल रायझिंग ग्रँड चॅलेंज है ना कोणत्या राज्य सरकारने सुरू केले आहे? तर ते तेलंगणा राज्याने सुरू केलेलं आहे. तेलंगणा सरकारने 10 एप्रिल 2025 रोजी all rising grand challenge initiative launch केले आहे. त्याचे उद्दिष्ट कृत्रिम बुद्धिमत्ताच्या मदतीने सरकारशी संबंधित क्षेत्रातील समस्या सोडवणे आहे. सरकारी विभागाकडून समस्या ओळखल्या जातील आणि स्टार्टअप्स, कंपनी आणि विद्यापीठांकडून उपाय सोल्युशन निवडल्या पाहिजेत व थोड्या प्रमाणात तपासल्या पाहिजेत. त्यासाठी लक्षात ठेवा, तेलंगणा सरकार ऑल रायझिंग ग्रँड चॅलेंज आणि इनिशिएटिव्ह सुरू करत आहे AIच्या मदतीने, है ना. दुसरा प्रश्न, International Solar Alliance country partnership फ्रेमवर्कवर स्वाक्षरी करणारा पहिला आफ्रिकन देश कोणता आहे? तर उत्तर आहे मित्रांनो मॉरिशस नावाचा देश आहे जो पहिला आफ्रिकन देश बनलेला आहे. ठीक आहे, ओके, इंडियन सोलर अलायन्समध्ये इंटरनॅशनल सोलर अलायन्स ही आंतरराष्ट्रीय संस्था आहे जी 30 नोव्हेंबर 2015 रोजी पॅरिसमध्ये झालेल्या UN climate change conference COP 21 दरम्यान PM Narendra Modi आणि फ्रान्सचे तत्कालीन अध्यक्ष फ्रँकिस ओलांद यांनी लॉन्च केली. लक्षात ठेवा, पहिला आफ्रिकन देश सदस्य कोण झालाय? मॉरिशस झालेला आहे. ठीक आहे, तिसरा प्रश्न पाहतोय आपण, लक्षात ठेवा, भारत सरकारने टिंबटिंबतील रिंडिया सी सिल्क खासी हँडलूमला भौगोलिक संकेत टॅग दिले आहे. लक्षात ठेवा, तर कोणाला टॅग दिले असं विचारलंय आपल्याला, लक्षात ठेवा. हा सुद्धा प्रश्न खूप खूप महत्वाचा आहे, कारण की असे प्रश्न पडले की आपल्याला महत्वाचे मार्क मिळतात. ठीक आहे, तर मेघालयला दिलेला आहे. काय पाहूया, त्यामुळे त्यांची सांस्कृतिक ओळख, कायदेशीर संरक्षण आणि बाजारपेठेतील पोहोच वाढली आहे. ठीक आहे, रिंडिया सिल्क हाताने कातलेले, नैसर्गिकरित्या रंगवलेला आणि सेंद्रिय पद्धतीने बनवलेला आहे, जो मेघालयातील पहिल्या एरी सिल्क विलेज उमेदन दिवोनशी जोडलेला आहे. ठीक आहे, आणि खासी हँडलूम नैसर्गिक रंगाचा वापर करून खासी समुदायाच्या समृद्ध विणकाम परंपरेचे दर्शन घडवतो, लक्षात ठेवा. ठीक आहे, आपण क्वेश्चन नंबर 4 पाहतोय, चौथा नंबर प्रश्न. ठीक आहे, पहिल्या ISSF, लक्षात ठेवा, पहिल्या ISSF विश्वचषक 2025 मध्ये भारताने कोणते स्थान पटकवले आहे? तर भारताने दुसरे स्थान पटकवले आणि पहिलं स्थान चायनाने पटकवलेलं आहे. भारताने कितवं? पहिलं, दुसरं स्थान, लक्षात ठेवा, इंडियाने दुसरं स्थान आणि चायनाने पहिलं स्थान केलेलं आहे. ठीक आहे. आणि तैपी जर पाहिलं, चायनीज तैपी पाहिलं गेलं तर तिसरं स्थान त्यांनी पटकवलेलं आहे. पाहूया भारताच्या कामगिरीतील प्रमुख मुद्दे. भारतात एकूण पदकाची संख्या 4 गोल्ड आहेत भारताला, 2 सिल्वर आहेत, 2 ब्रॉन्झ आहेत. ठीक आहे. एकूण पदके किती झाले भारताचे? 8. अंतिम क्रमवारीत चीन पहिला आहे मित्रांनो, भारत दुसऱ्या क्रमांकावर आहे आणि तिसऱ्या क्रमांकावर चायनीज तेपई मिश्र संघ सापळ्यात सुवर्ण पदक जिंकले. भारताची पदक विजेती कामगिरी: सुवर्ण पदक सिफ्ट कौर समरा महिला 50 मीटर रायफल 3 पोझिशन्स, रुद्राक्ष पाटील पुरुषांची 10 मीटर एअर रायफलमध्ये, सुरुची महिलांची 10 मीटर एअर रायफलमध्ये आणि विजयवीर सिद्धू पुरुषांच्या 25 मीटर रॅपिड फायरमध्ये या लोकांनी काय सुवर्ण पदक पटकवले. रौप्य पदक ईशा सिंगने पटकवले, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, ईशा सिंगने पटकवलेलं आहे. ठीक आहे, सिल्वर. आणि कांस्य पदक सुरुची आणि सौरभ चौधरी मिश्र सांघिक एअर पिस्टल त्यांनी मिळवलेलं आहे. ठीक आहे, आपल्या सगळे पॉईंट खूप महत्वाचे, सगळे प्रश्न आपल्याला कुठलाही प्रश्न येऊ शकतो, आपल्याला माहित असणं महत्वाचं आहे. ठीक आहे, पाचवा प्रश्न पाहतोय, जागतिक चागस रोग दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ठीक आहे, जागतिक चागस दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर उत्तर आहे 14 एप्रिल रोजी साजरा केला जातो. रोगाचे नाव चागस रोग, अमेरिकन ट्रायपॅनोसोमायासिस, तारीख 14 एप्रिल, थीम प्रतिबंध नियंत्रण रुग्णसेवा. यांनी कोणी शोधले? कार्लो चागस, ब्राझील, 1909 मध्ये शोधले आणि तो दिवस आपण त्यांच्या जन्मदिनानिमित्त 14 एप्रिल आपण चागस दिन म्हणून आपण साजरा करतो. ओके, सहावा प्रश्न, टिंबटिंब 2025चा वर्चोल दलित साहित्य पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. तर उत्तर आहे पी शिवकामी यांना देण्यात आलेला आहे. ठीक आहे, पुरस्काराचं नाव आहे वर्चुअल दलित साहित्य पुरस्कार, प्राप्तकर्ता पी शिवकामी, आयोजक नीलम कल्चर सेंटर, स्थापना रणजित यांनी केली. बक्षीस 1 लाख रुपये. मुख्य संदेश, शिवकाम दलित साहित्य हे सामाजिक प्रतिकार आणि मुख्य प्रवाहातील सहभागाचे एक रूप आहे. ठीक आहे, म्हणजे दलित साहित्यासाठी हा पुरस्कार दिला जातो, आपण असं सुद्धा म्हणू शकतो. सातवा प्रश्न, रोलेक्स मोंटे कार्लो मास्टर्स 25 विजेतेपद खालीलपैकी कोण आहे? ठीक आहे, आपल्याला विचारले विजेतेपद कोणाला मिळालेले आहे, असा सुद्धा प्रश्न खूप महत्वाचा आहे, लक्षात ठेवा, कारण की असे सुद्धा प्रश्न पडायला लागलेले आहेत आणि ते आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, पाहूया आपण, लक्षात ठेवा, याचं उत्तर जर आपण पाहायला गेलं तर सिंपल से जो उत्तर आहे लक्षात ठेवा, उत्तर आहे कार्लोस अल्कराज आणि उपविजेता आहे लॉरेन्झो मुसेट्टी, उपविजेता आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि कार्लोस अल्कराज हे स्पॅनिश टेनिसपटू आहे ज्याने 18वे करिअर जेतेपद त्यांनी जिंकलेलं आहे. आठवा प्रश्न, महिला सुरक्षा आणि सक्षमीकरणातील स्त्री समिट 25चे आयोजन कोणत्या शहरात केले जात आहे? तर उत्तर आहे हैदराबाद शहरात केले जात आहे. हैदराबाद शहर सुरक्षा परिषद महिलांना सुरक्षितता आणि सुरक्षिततेमध्ये सक्षम करण्यासाठी स्त्री म्हणजे स्त्री समिट आहे ना, स्त्रीचा फुल नेम सुरक्षा, प्रशिक्षण, आदर, सक्षमीकरण, समानता, लक्षात ठेवा. शिखर परिषद दुसऱ्या आवृत्तीचे आयोजन करत आहे. महिला समोरील प्रमुख सुरक्षा आव्हानांना तोंड देणे आणि आदर, समानता आणि सक्षमीकरणाची संस्कृती वाढवणे या शिखर परिषदेचे उद्दिष्ट आहे, जे हैदराबादमध्ये होत आहे. दुसरी परिषद लक्षात ठेवा. नववा प्रश्न, ग्रेट इकॉनॉमिक्स डॉक्टर मनमोहन सिंग यांचे स्मरण भारताचे माजी पंतप्रधान नोबेल ह्युमन बीइंग है ना विजनरी स्टेट्समन पुस्तक नुकतेच लॉन्च केले आहे. तर लक्षात ठेवा, मॉन्टेक सिंग अहलुवालियाने हे जे लॉन्च केलेले आहे, जे आपल्या देशाचे पंचवार्षिक योजनेचे उप अध्यक्ष होते, लक्षात ठेवा. आणि हे पुस्तक लिहिलंय कोणी? एस गुरमीत सिंग यांनी लिहिलेलं आहे. ठीक आहे, लेखक कोण आहे मित्रांनो लक्षात ठेवायचे, तर गुरमीत सिंग आहेत हे आपल्याला माहित पाहिजे. आणि मॉन्टेक सिंग अहलुवालिया यांनी हे लॉन्च केलेलं आहे. ओके, दहावा प्रश्न, केरळ आणि तमिळनाडू मिळून पहिल्यांदा 24 ते 27 एप्रिल दरम्यान टिंबटिंबची जनगणना करणार आहे. तर निलगिरी तहरची जनगणना करणार आहे. निलगिरी तहर काय एक प्राणी आहे लक्षात ठेवा, त्यांची जनगणना करणार आहे 24 ते 27 एप्रिल दरम्यान केरळ आणि तमिळनाडू मिळून. ठीक आहे, मग हे निलगिरी टेकड्यावर आढळणाऱ्या प्राणीमध्ये नाव काय? निलगिरी ताहर आहे. IUCNच्या यादीत लुप्तप्राय श्रेणीमध्ये येते आणि भारताच्या वन्यजीव संरक्षण कायदा 1972 मध्ये शेड्यूल 1 श्रेणीमध्ये येते. तमिळनाडूच्या राज्य प्राणी देखील आहे आणि त्यांची लोकसंख्या एरविकुलम राष्ट्रीय उद्यानात आढळते, ते केरळमध्ये लक्षात असू दे. ठीक आहे, ओके. पुढील प्रश्न, हा प्रश्न, अलीकडे कोणत्या राज्याने पोलीस भरतीमध्ये अग्निवीरांसाठी 20% आरक्षण जाहीर केले आहे? तर हरियाणा सरकारने जाहीर केले आहे. हरियाणाची स्थापना 1 नोव्हेंबर 66, राजधानी चंदीगड, मुख्यमंत्री नायब सिंह सैनी आणि राज्यपाल बंडारू दत्तात्रय, लक्षात ठेवा. 12वा प्रश्न, अलीकडेच ॲक्सोमिया गोहोना ला GI tag मिळाला आहे. हे पारंपरिक हस्तनिर्मित दागिने कोणत्या राज्यातील आहे? तर ते आसाम राज्यातील आहे. 13वा, भारतातील सर्वात मोठा पेट्रोकेमिकल प्लांट कोणत्या राज्यात बांधला जाणार आहे? तर तो ओडिसामध्ये बांधला जाणार आहे. 14 प्रश्न, अलीकडेच प्रसिद्ध झालेल्या माउंट कानलाओन ज्वालामुखी कोणत्या देशात आहे? तर फिलिपाईन्समध्ये. ते दक्षिण पूर्व आशियामधील देश आहे. राजधानी मनिला आहे. चलन फिलिपाईन पेसो आहे आणि अध्यक्ष ओग ओग मार्कोस आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढं 15वा प्रश्न, भारताने कोणत्या देशासाठी ट्रान्सशिपमेंट सुविधा बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे? मित्रांनो थोडासा इथे पॉईंट चुकलेला लक्षात ठेवा, थोडंसं एक्स्ट्रा झालाय, तर तो बांगलादेशमध्ये आहे. ठीक आहे, हा पॉईंट लक्षात ठेवू नका. ओके, राजधानी त्रिपुरा आहे, अगरतळा आहे, मुख्यमंत्री माणिक साहा, राज्यपाल इंद्रसेन रेड्डी आहे, याच्याशी काही संबंध नाही. ठीक आहे, ओके. 16वा प्रश्न, खालील कोणत्या IIT ने केलेल्या अभ्यासातून असे दिसून आले की पृष्ठभागावरील ओझोन प्रदूषण भारतातील प्रमुख अन्न पिकांवर गंभीर परिणाम करत आहे? तर IIT Kharagpur through दिसून आलेले आहे. 17वा प्रश्न, जालियनवाला बाग स्मृती दिवस कधी केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर लक्षात ठेवा, तर 13 एप्रिल रोजी साजरा करण्यात असतो. 13 एप्रिल 1919 रोजी लक्षात ठेवा जालियनवाला बाग हत्याकांड आपल्या इतिहासात घडलेलं आहे. ठीक आहे, ओडवायर, डायर, उधमसिंगशी खूप मोठा संबंध आहे. 2025 मध्ये भारताचा पहिला युनिकॉर्न कोण बनला आहे? तर लक्षात ठेवा जसपे बनलेला आहे. आता युनिकॉर्न म्हणजे काय? ज्या स्टार्टअप कंपनीचे मूल्यांकन 1 अब्ज डॉलरपेक्षा जास्त असते तिला युनिकॉर्न कंपनी म्हणतात. एक व्याख्या लक्षात ठेवा, जेणेकरून आपल्याला ही व्याख्या खूप महत्त्वाची असू शकते किंवा एखादा प्रश्न सुद्धा येऊ शकतो जीकेचा. इको टुरिझमला प्रोत्साहन देण्यासाठी जर्दाळू ब्लॉसम फेस्टिवल 2025 कुठे साजरा करण्यात आला आहे? ठीक आहे, लक्षात ठेवा, जो उत्तर आहे लडाखमध्ये साजरा करण्यात आला आहे. 20वा पंचायती प्रगती निर्देशांक PAI नुसार कोणत्या राज्यात आघाडीच्या ग्रामपंचायत संख्या सर्वाधिक आहे? तर उत्तर आहे गुजरात राज्याची आहे. आणि आजचा प्रश्न, भारतात रग्बी प्रीमियर लीगची पहिली आवृत्ती कुठे आयोजित केली जाईल? ठीक आहे, ऑप्शन आहे मुंबई, नवी दिल्ली, रांची, पटना. आपल्याला उत्तर सांगायचं आहे, कमेंटमध्ये उत्तर काय असणार आहे. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.